नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली पहिली टीप आहे ती म्हणजे अशा पद्धतीच्या या जटा असलेल्या या नारळासाठी आहे. अशा प्रकारचे नारळ आपण ज्यावेळेस पूजेसाठी घेऊन येतो त्यावेळेस पूजा झाल्यानंतर हे नारळ आपण इकडे तिकडे ठेवतो, त्यावेळेस याची धूळ या पद्धतीने खाली पडते. नारळ कशातही ठेवला तरी त्याची धूळ खाली पडतेच. अशा वेळेस ही धूळ खाली पडू नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. त्यासाठी हा नारळ आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी हा नारळ ओला करून घेतलेला आहे. आता तुम्हाला मी येथे थोडंसं स्वच्छ करून दाखवते आणि याच्यावरती हा नारळ ठेवून दाखवते. तुम्ही बघू शकता जराही येथे कुठेही कचरा पडत नाही. अशा प्रकारे या नारळाच्या जटा जर ओल्या करून ठेवल्या तर तो कुठेही ठेवला तरी त्याची धूळ पडत नाही. त्यामुळे ही ट्रिक नक्कीच ट्राय करा. आता आपली दुसरी टीप आहे ती म्हणजे फळांच्या या प्लॅस्टिकच्या बॉक्ससाठी आहे. असे हे प्लॅस्टिकचे बॉक्स टाकू न देता त्याचा कसा वापर करायचा आहे ते बघूया. त्यासाठी इथे मी आता लसूण घेतलेला आहे. हा लसूण आपण या बॉक्समध्ये ठेवायचा आहे. या पद्धतीने आपण हे बॉक्स टाकू न देता त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या गोष्टी आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. आता याला आपण झाकण लावून घेऊया. आता या बॉक्सला तुम्ही बघू शकता असे होल आहेत, याच्यामधून हवा लागली जाते आणि त्याच्यामुळे लसूण खराबही होणार नाही. त्यामुळे हे बॉक्स तुम्ही टाकू न देता त्याचा असा वापर नक्कीच करा. आता मी तुम्हाला तेलाच्या या बॉटलचा खूप छान असा उपयोग करून दाखवणार आहे. अशी ही तेलाची बॉटल आता आपल्याला कट करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी आता चाकू घेतलेला आहे. चाकूने आपल्याला अगदी थोडंसं असं कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं चाकूने कट करून झाल्यानंतर आता आपल्याला हे कैचीने कट करून घ्यायचं आहे. कैचीने खूप व्यवस्थित असं कट करता येतं, त्यामुळे चाकूने न करता या पद्धतीने आपण कैचीने कट करून घ्यायचं आहे. आता ही आपण व्यवस्थित अशी कट करून घेऊया. बॉटल आता या पद्धतीने मी कट करून घेतलेली आहे. आता याला मी गिफ्ट पेपर लावून घेणार आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा गिफ्ट पेपर नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही क्राफ्ट पेपर लावू शकता किंवा कापडसुद्धा याच्यावरती डिझाईनचं लावू शकता. आता हा पेपर आपण ग्लूच्या सहाय्याने या पद्धतीने बॉटलच्या बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचा आहे. पेपर लावून झाल्यानंतर वरचा एक्स्ट्राचा भाग कट करून आतल्या बाजूला असा आपल्याला तो फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे या बॉटलला आपण हा पेपर लावून घेतलेला आहे. आता याचा उपयोग आपण pen stand सारखा करणार आहोत. या बॉटलला तुम्ही आणखीन छान डेकोरेट करू शकता. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही डेकोरेट करू शकता. अशी ही तेलाची रिकामी बॉटल टाकू न देता त्याचा असा वापर नक्की करा. आता आपण या कोंब आलेल्या बटाट्याचा कसा वापर करायचा आहे ते बघणार आहोत. असे कोंब आलेले बटाटे आपण खायचे नाहीत, हे खाल्ले तर खूप घातक असतात. त्यामुळे असे बटाटे आपण टाकू न देता त्याचा कसा वापर करायचा आहे ते बघायचं आहे. त्यासाठी इथे आता हा बटाटा मी कट करून घेणार आहे. याचे जे कोंब आहेत ते आपण या पद्धतीने बाजूला कट करून काढायचे आहेत. या पद्धतीने येथे मी बटाट्याचे सर्व कोंब बाजूला काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बटाट्याचे हे कोंब आपण कट करून घेतल्यानंतर आता आपण ते मोठ्या कुंडीमध्ये मातीमध्ये लावून घ्यायचे आहेत. तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर डायरेक्ट शेतामध्ये तुम्ही हे लावू शकता किंवा या पद्धतीने शहरात राहत असाल तर मोठ्या कुंडीमध्ये मातीमध्ये हे लावायचे आहेत. तुम्ही येथे बघू शकता थर्माकोलच्या या बॉक्समध्ये मी कोथिंबीर लावलेली आहे. यातच आता मी हे बटाटे लावून घेणार आहे.
अशा प्रकारे हा कोंब आलेला बटाटा आपल्याला खायचा सुद्धा नाही आणि टाकूनही द्यायचा नाही. अशा पद्धतीने तो आपल्याला या कुंडीमध्ये लावून घ्यायचा आहे. तुम्ही येथे बघू शकता असेच हे कांदे सुद्धा खराब झालेले होते, ते सुद्धा मी या कुंडीमध्ये लावलेले आहेत. त्यामुळे ही आयडिया तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला खराब झालेला कांगवा कशा पद्धतीने स्वच्छ करायचा आहे ते दाखवणार आहे. येथे हा कांगवा तुम्ही बघू शकता या पद्धतीने थोडा थोडा काळा झालेला आहे, त्याच्यामध्ये घाण अडकलेली आहे. असा हा खराब झालेला कांगवा आपण कसा स्वच्छ करायचा आहे ते बघायचं आहे. अगोदर हा कांगवा आपल्याला आता ओला करून घ्यायचा आहे. ओला करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जी घाण असते ती ओली होते आणि त्याच्यामुळे ती पटकन स्वच्छ होण्यास मदत होते. आता हा कांगवा आपण ओला करून झाल्यानंतर हा कशाने स्वच्छ करायचा आहे ते बघायचं आहे. त्यासाठी येथे मी शॅम्पू घेतलेला आहे. येथे तुम्हाला जर शॅम्पू वापरायचा नसेल तर तुम्ही हँडवॉशसुद्धा घालून तो घासू शकता, स्वच्छ करू शकता. आता या पद्धतीने थोडासा शॅम्पू घालून आपण या कपड्याच्या ब्रशने हा कांगवा घासायचा आहे. येथे तुम्ही टूथब्रशचाही वापर करू शकता. जुना टूथब्रश असेल तर त्याने तुम्ही हा कांगवा या पद्धतीने घासून स्वच्छ करू शकता. आता हा कांगवा या पद्धतीने मी घासून घेतलेला आहे. घासून झाल्यानंतर आता हा कांगवा आपण स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही बघू शकता कांगवा धुताच किती स्वच्छ दिसत आहे ते बघा. याच्यामध्ये जी काही काळी घाण होती ती सर्व निघलेली आहे. अशा प्रकारे हा कांगवा थोडासा आपण आपटूनही घेऊया, जेणेकरून त्याच्यातील सर्व घाण निघून जाईल. आता तुम्ही धुतल्यानंतर हा कांगवा बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. अगदी नव्यासारखा हा कांगवा दिसत आहे. कांगवा स्वच्छ करण्याची ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आता मी तुम्हाला ब्लँकेट कशा पद्धतीने स्वच्छ करायचं आहे ते दाखवणार आहे. हे ब्लँकेट जर आपण ओलं केलं तर ते पटकन सुकत नाही. मशीनमध्ये धुतलं तरीसुद्धा ते थोडंसं ओलंच राहतं. अशा वेळेस हे न धुता तसेच उन्हामध्ये न वाळवता कशा पद्धतीने आपल्याला हे स्वच्छ करायचं आहे ते बघायचं आहे. अगोदर हे ब्लँकेट या पद्धतीने आपल्याला व्यवस्थितपणे बेडवरती अंथरून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने अंथरून झाल्यानंतर आणखीन आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. आता त्यासाठी येथे मी एक वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये आपण अंदाजे 1.5 ते 2 चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे. येथे मी 1.5 चमचा घेतलेला आहे. बेकिंग सोडा घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी टॅल्कम पावडर घालायची आहे. तुम्हाला जी घालायची आहे ती घालू शकता, तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही घालू शकता. आता हे दोन्ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला याचं काय करायचं आहे ते बघूया. त्यासाठी आता इथे एक मी गाळणी घेतलेली आहे. गाळणीमध्ये आता हा बेकिंग सोडा आणि पावडर घालून घेऊया. आता हे आपल्याला पूर्ण ब्लँकेटवरती या पद्धतीने घालून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे आपल्याला हे सर्व ब्लँकेटवरती पसरून टाकायचं आहे. अशा प्रकारे ब्लँकेटवरती बेकिंग सोडा आणि पावडर घालून झाल्यानंतर आता आपल्याला तो 5 मिनिटे असंच ठेवायचा आहे. आणि आता बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला डेटॉल घालायचं आहे. डेटॉल तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. आता इथे मी शॅम्पू घालणार आहे. तुम्हाला इथे वॉशिंग लिक्विड घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आता हे चमच्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे.
आता इथे मी एक पांढरं कापड घेतलेलं आहे. तुमच्याकडे ज्या कलरचं असेल ते तुम्ही कापड घेऊ शकता. येथे माझ्याकडे असं हे पांढरं होतं, त्याच्यामुळे इथे मी पांढरं घेतलेलं आहे. आता हे कापड या पाण्यामध्ये आपण या पद्धतीने बुडवून त्याच्यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. आता हे ब्लँकेट स्वच्छ करण्यासाठी कुकरचा कशा पद्धतीने आपल्याला वापर करायचा आहे ते बघायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला कुकरचं झाकण घ्यायचं आहे. कुकरचं झाकण घेऊन आता हे जे भिजवलेलं कापड आहे ते आपण या पद्धतीने खाली अंथरून घ्यायचं आहे. अंथरून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि या झाकणाला हे कापड या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे पॅक करण्यासाठी येथे मी रबरचा वापर करणार आहे. तुमच्याकडे ज्या प्रकारचा रबर असेल तो तुम्ही लावू शकता. येथे मी हेअर रबरचा वापर केलेला आहे. आता हे अशा पद्धतीने झाकणाला लावलेलं हे कापड हे कशा पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे ते बघूया. या पद्धतीने कापड लावलेलं हे झाकण आपण ब्लँकेटवरती या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. या पद्धतीने चोळल्यामुळे त्या ब्लँकेटमध्ये जी काही घाण असते ती सर्व या कापडाला चिकटली जाते. तुम्ही आता हे कापड बघू शकता किती खराब झालेले दिसत आहे. तुम्हाला हे कापड मी आता काढूनही दाखवते किती खराब झालेलं आहे ते बघा. सर्व ब्लँकेटवरील घाण जी काही होती ती या कापडामध्ये आलेली आहे. बघा तुम्ही किती काळपट झालेलं आहे हे कापड. आता आपण हे कापड उलटं करून जे खराब आहे ते आतल्या बाजूला करायचं आहे आणि चांगली बाजू आहे ती खालच्या बाजूला करून पुन्हा एकदा ते वापरायचं आहे. अशा प्रकारे पुन्हा एकदा आपण हे कापड आता वापरणार आहोत. अर्ध ब्लँकेट आपण स्वच्छ केलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूला जे राहिलेलं आहे ते सुद्धा आपण याच पद्धतीने स्वच्छ करणार आहोत. अशा प्रकारे ब्लँकेटची दोन्ही बाजू मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता हे कापड सुद्धा तुम्ही बघू शकता, या बाजूने सुद्धा असं हे खराब झालेलं आहे. सर्व घाण या कापडामध्ये आलेली आहे. आता या पद्धतीने हे स्वच्छ करून घेतलेलं ब्लँकेट आता पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित बेडवरती अंथरून घ्यायचं आहे आणि उन्हामध्ये न सुकवताही आपल्याला फक्त फॅनखाली सुकवायचं आहे. ब्लँकेटमध्ये जास्त ओलसरपणा नसल्यामुळे आपण हे फक्त फॅनखाली सुकवू शकतो. तुम्हाला जर उन्हामध्ये सुकवायचं असेल तर उन्हामध्ये सुद्धा तुम्ही हे सुकवून घेऊ शकता. अशा प्रकारे कितीही मोठं असलेलं हे ब्लँकेट अगदी 5 मिनिटात आपण सहज स्वच्छ करू शकतो. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा.